हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि जसं की आता रिसेंटली दोन चॅ चॅलेंजेसपासून मी हे सांगितलंच होतं की आपल्याला चॅलेंजेस टेन डेजपर्यंत जायचं आहे. सो आज आहे challenge number third third day, म्हणजे थर्ड मंथचं काय एक्सपिरियन्स होते, कसं फूड होतं, काय होतं, काय काळजी घेतली होती, प्लस Sonography कशी होती, काय होती, कारण थर्ड मंथ खूप इम्पॉर्टंट असतो सगळ्या गोष्टींसाठी. सो त्याच्यासाठी आज हा व्लॉग कंटिन्यू करत आहे. सो व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हालाही तुमच्या मेमरीज, तुम्हालाही तुमचे एक्सपिरियन्स, प्लस तुम्हालाही तुमच्या काही गोष्टी आठवतीलच. या माझ्या एक्सपिरियन्ससोबतच तुमच्याही काही जुन्या आठवणी तुम्हाला आठवतील आणि खूप छान वाटेल. कारण प्रत्येक आईसाठी आपल्या बाळासाठी आणि आपलं होणारं बाळ येण्याची जी चाहूल असते ते बेबी राहिल्यापासूनच असते. सो तेव्हा काय वाटतं, त्या काय आठवणी होत्या, त्या काय मेमरीज होत्या, तेव्हा कसं वाटत होतं. सो हे सगळ्या गोष्टी आपल्याला आत्ता आठवतात आणि मग आपल्याला आत्ता आठवल्यावर आपल्याला वाटतं हां ते दिवस खूप छान होते. कारण because एक आई आपल्या बाळासाठी पूर्णपणे नऊ महिने वाट बघते की आपलं बाळ कसं असेल, कसं दिसेल, कसं काय, म्हणजे सगळं प्रत्येक क्षण, म्हणजे तिला जी एक बाई किंवा एक जी लेडी आहे तिची जी प्रेग्नन्सी जर्नी असते ती कधीच विसरू शकत नाही. मग तिला एक बेबी असू दे किंवा मग तीन किंवा दोन असू द्यात, because काय आहे ना, होणं सोपं नाही. आणि हे तुम्ही खूप लोकांकडून ऐकलं असेल की आई होणं सोपं नाही, आई होणं सोपं नाही. Because एक आईला आपल्या सगळे काही गोष्टी असतात त्या सगळ्या मॅनेज कराव्या लागतात. मग ते असे हार्मोनल इनबॅलन्स असू द्या, ते आपले मूड स्विंग्स असू द्या, प्लस डायट प्लॅन असू द्या, किंवा ह्याच्या काही फर्दर काही आता बघा खूप आता सध्या तरी रिसेंटली सर्व गोष्टी सर्व लोक डिजिटली झालेले आहेत. सर्व लोक फायनान्शियली इंडिपेंडन्ससाठी सगळं मुली वगैरे सर्व जॉब करत आहेत. पुरुषांसोबतच स्त्रीही जॉब करते, तितकंच छान प्रकारे ती घरही सांभाळते. सो कसं आहे ना, तिच्यासोबतच आपल्या बेबीसाठी, कारण प्लस घर प्लस करिअर आणि प्लस बेबी ह्या तिन्ही गोष्टी एक स्त्रीचं सांभाळू शकते इतकं छान प्रकारे. सो तुम्हीही खूप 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 छान प्रकारे तुमचं घर सांभाळत आहात, प्लस तुमच्या बेबीलाही छान सांभाळत आहात. मॉम टू बी कोणी असेल तर ते नक्कीच खूप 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 छान प्रकारे स्वतःला स्ट्रॉंग करा की मी खूप स्ट्रॉंग आहे, मी खूप छान प्रकारे घर सांभाळू शकते, ऑफिस सांभाळू शकते, प्लस बेबी सांभाळू शकते. सो मी खूप छान प्रकारे उत्तम प्रकारे माझं घर सांभाळते, बाळही सांभाळते आणि ह्याच्या पुढेही मी बाळाची तेवढ्याच छान प्रकारे काळजी घेईन. खूप छान प्रकारे सर्व गोष्टी ॲडजस्ट करतात छान प्रकारे, पण त्या टायमाला खचून जायचं नाही. Because कसं आहे ना, जेव्हा आपण प्रेग्नंट असतो तेव्हा आपले मूड स्विंग्स इतके इनबॅलन्स होतात की तेव्हा रडू की हसू की राग करू, काय करू हेही समजत नाही. सो त्या टायमाला स्वतःला खूप छान प्रकारे जेव्हा आपण स्वतःला ट्रीट करतो, जेव्हा स्वतःला छान ठेवतो, मन आनंदी ठेवतो, दुसऱ्यालाही छान सांगतो की हां मला असं छान वाटतंय तसं, आपण जेवढं पॉझिटिव्ह बोलू ना तेवढंच आपल्या लाईफमध्येही पॉझिटिव्ह गोष्टी येत राहतात. सो जितकं छान मस्त छान बोलता येईल तितकं छान बोला आपल्या बेबीशी, कारण आपलं बेबी जेव्हापासून आपलं बेबी राहिलंय तेव्हापासून ऐकत असतं.
सो तुम्ही असं नका समजू की माझं बेबी झाल्यावर मी तिच्याशी बोलेल छान, मग तिला समजेल, असं नाही. तुम्ही तुमच्या बाळाशी गर्भामध्येही बोलू शकता. तुम्ही छान बोला, बघा तुमचं बेबी रिस्पॉन्स करेल. आता नाही करणार, बरं जेव्हा ती छान अशी ग्रोथ होईल ना, जेव्हा असं मस्तपैकी हातपाय हलवायला लागेल ना बेबी, तेव्हा नक्कीच किक किक करेल. सो अशा प्रकारे तुम्ही स्वतःला खूप स्ट्रॉंग समजा आणि खूप छान प्रकारे तुमची प्रेग्नन्सी जर्नी कंटिन्यू करा. सो चला तर मी आता परत त्या टॉपिकवर येते. मी थोडंसं पुढे पुढे गेली बोलत बोलत. सो एनिवे, आता चाललेलं आहे आपलं फर्स्ट ट्रायमेस्टरचा लास्ट मंथ म्हणजेच थर्ड मंथ. सो थर्ड मंथमध्ये काय काय असतं, कसं असतं. सो थर्ड मंथमध्ये बेसिकली कसं असतं ना, जर कुणी आपलं बेबी कंटिन्यू करत असेल, हार्टबीट वगैरे सगळ्या गोष्टी उत्तम असल्या तरीही कधी कधी प्रॉब्लेम हा येतो की थर्ड मंथमध्ये ना सोनोग्राफी करतात, त्याच्यामध्ये खूप सगळ्या गोष्टी कळतात की किडनी वगैरे या सगळ्या गोष्टी, प्लस काही मो काही म्हणजे बेबीचे काही ऑर्गन डेव्हलप झालेत का किंवा काही नाही झालेत का, बेबीमध्ये काय प्रॉब्लेम आहे का वगैरे, ह्या सर्व गोष्टी चेक करतात. सो थर्ड मंथमध्ये आपल्याला कळतं की आपलं बेबी पुढे कंटिन्यू होणार आहे की नाही, काही इश्यू तर नाही ना, काही प्रॉब्लेम तर नाही आहेत ना. सो ते त्या सगळ्या गोष्टी आहेत. सो माझ्या सोनोग्राफीच्या टायमाला पण ॲक्च्युली माझी सोनोग्राफी जी आहे ती मार्चमध्ये झालेली. ओके, सो मी तुम्हाला आता रिपोर्ट पण दाखवेल, नंतर दाखवते, पण हे हे असा आपला स्कॅनिंग रिपोर्ट येतो. सो याच्यामध्ये माझी जवळजवळ सोळा मार्चला एक सोनोग्राफी झाली होती तीन तिसऱ्या मंथची. ओके, आणि त्याच्यामध्ये ना सर्व देतात आपलं कितवं वीक आहे वगैरे, कसं आहे काय आहे ते सर्व सांगतात. सो सर्व दिलं होतं. आणि मी तुम्हाला बोलली ना की माझ्या बेबीचे हार्टबीट एक वन फोर्टी वन फिफ्टीच्या मध्ये होती, बट थर्ड मंथमध्ये ना ॲक्च्युली माझ्या बेबीची हार्टबीट झालेली आहे वन फिफ्टी नाईन, म्हणजे एक वन फिफ्टी वन सिक्स्टीच्या मध्ये होती. आणि सोबतच ना त्याच्यामध्ये हे एक असतं की आपलं बेबी अँटेरियर पोझिशनला आहे की पोस्टेरियर पोझिशनला आहे, काय पोझिशन आहे बेबीची वगैरे, या सगळ्या गोष्टी असतात. कारण आपला प्लॅझेंटा कुठे हे म्हणजे प्लॅझेंटा कुठे आपला स्टॉप म्हणजे कुठे थांबला आहे किंवा कुठे अटॅच झालेला आहे, या सगळ्या गोष्टी सांगतात. त्याच्यावरून आपल्या बेबीचं काही गोष्टी कळतात. जर कधी कधी प्रॉब्लेम होतो प्लॅझेंटा अँटेरियर किंवा पोस्टेरियर असेल किंवा मध्ये असेल तर खूप प्रॉब्लेम्स होतात. तर त्या सर्व गोष्टी डॉक्टर लोक तुम्हाला सांगतात. आणि डॉक्टर लोक हे पण सांगतात की रिस्क आहे का, लो रिस्क आहे, हाय रिस्क आहे, कशी रिस्क आहे, काय प्रॉब्लेम आहे का काय, हे सगळं या सोनोग्राफीमध्येच तुम्हाला कळतं. या सोनोग्राफीमध्ये जेव्हा तुम्ही बघता तेव्हा तुम्हाला कळतं की पुढे काय आहे, कसं आहे काय, ह्या सगळ्या ओव्हरऑल सिनारो जो आहे तो तुम्हाला या सोनोग्राफीमध्ये कळतो. सो थर्ड मंथची सोनोग्राफी खूप इम्पॉर्टंट असते. Then fifth मंथची असते जी आपली ॲक्च्युली बेबीला पूर्ण थ्री डी वगैरे बघतात, ह्या सगळ्या गोष्टी असतात, कलर सोनोग्राफी असते. सो फिफ्थ मंथची एक इम्पॉर्टंट असते, then मग सेवन मंथची आणि मग नाईन मंथची. सो ह्या सगळ्या सोनोग्राफी इतक्या इम्पॉर्टंट आहेत की तुम्हीही त्या इम्पॉर्टंट सोनोग्राफी नक्की करा. आणि प्लस ॲडिशनल जर कोणी डॉक्टरांनी सजेस्ट केलं तुम्ही त्या करू शकता. कारण मी कसं केलेलं, मी फर्स्ट मंथची माझी सोनोग्राफी झाली, then मग मी परत ॲक्च्युली माझी झालेली होती अडीच महिन्याची झाली होती.
प्लस एक साडेतीन महिन्याची झाली, जी मी तुम्हाला आता मी सांगणार आहे, तीन महिन्याची सोनोग्राफी. Then मग पाच महिन्याची सोनोग्राफी. मी सहा महिन्याची पण सोनोग्राफी ॲडिशनल केलेली, कारण माझे डॉक्टर बोलले की तुमची इच्छा असेल तर करा किंवा नका करू, पण बघा तुमच्या इच्छेवर आहे. तरी पण मी केली होती, कारण मला करायची होती, कारण मला माझं बेबीचं बघायचं होतं फेस वगैरे. पण माझं बेबी इतकं खट्याळ होतं की पाच महिन्यामध्ये पण तिने फेस नाही दाखवलं, प्लस सहा महिन्यामध्ये पण फेस नाही दाखवलं, because तिची मुवमेंट जी होती ना ती अशी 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 अशा प्रकारे मुवमेंट होती, किंवा असं केलं की हे नव्हतं दिसत, असं केलं ते हे नव्हतं दिसत, कधी कधी ती अशीच करायची, म्हणजे तिचा फेसच आम्हाला दिसत नव्हतं. सो या सगळ्या गोष्टी माझ्यासाठी खूप क्युरिओसिटी होत्या. मग आमचे डॉक्टर बोलले की तुमचा आता बेबी झाल्यानंतर तुम्ही फेस बघा, काय हरकत नाही आहे. मग सो मग आम्ही ती गोष्ट सोडून दिली, कारण सगळे असं बोलत होते की फेस बघायला भेटतो वगैरे वगैरे. मला पण खूप क्युरिओसिटी झालेली की माझं बाळ माझ्यासारखं दिसतंय की महेशसारखं दिसतंय. सो मग ह्या सगळ्या गोष्टी होत्या, बट नाही भेटलं. आणि माझं वेळ पूर्णपणे तिच्या बाबावर गेलेलं आहे, पूर्णपणे. फक्त कलर ॲक्च्युली आमच्या दोघांपेक्षा खूप छान उत्तम मस्तपैकी गोरा घेतलेला आहे. सो तेच आता ते I don't know कसं काय, बट मी जे माझं जे फूड होतं, माझे जे रुटीन होतं मी तुमच्यासोबत शेअर करते. Because कसं आहे माझं आणि म्हणजे माझ्या मिस्टरांचं दोघांचं आम्ही गव्हाळ कलरमध्ये येतो, मी थोडंसं व्हाईटिश गव्हाळामध्ये येते. आणि मग बेबी तर पूर्णपणे गोरी झालेली आहे. सगळे म्हणतात काय खाल्लं होतंस तू, काय खाल्लं होतंस, काहीतरी खाल्लं होतंस का, मला नक्की सांग. तर मी त्यांना सांगितलं होतं की, आणि मी तुम्हालाही सर्वांसोबत शेअर करते माझं प्रेग्नन्सी रुटीन किंवा प्रेग्नन्सी जर्नी. सो मी मोस्ट ऑफ मी तुम्हाला बोलले ना की व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन सीनी आपल्या बेबीची स्किन खूप छान प्रकारे होते. सो व्हिटॅमिन सीचं जे काही घटक, व्हिटॅमिन सी म्हणजे कुठले फ्रुट्स असतील किंवा काय असेल, लिंबू सरबत, लिंबू प्लस संत्री, चिंच, ह्या सगळ्या प्रकारचं तुम्ही प्लस किवी हे सगळे फळं तुम्ही खाऊ शकता आणि खाल्लेच पाहिजेत. मोस्ट ऑफ मोसंबी आणि संत्री तर रोज खावी मला तर असं वाटतं. आणि प्लस मी रोज नारळ पाणी पिलं होतं. सो मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. बाळ गोरं व्हावं किंवा जे फेस कसा आहे, काळा आहे का गोरा आहे ही इम्पॉर्टंट नाही आहे, बट आपल्या बेबीची स्किन छान झाली पाहिजे हेच माझं मोटो होता, हेच माझी इच्छा होती. सो त्याच्यामुळे मी ह्या गोष्टी सगळ्या केल्या होत्या. आणि मीही काही फारसं इकडून तिकडून नाही, मी यूट्यूबलाच बघितलं होतं की एक्झॅक्टली बेबीचं बेबीसाठी एका आईने काय फूड खाल्ले पाहिजेत, काय केलं पाहिजे, काय प्रिकॉशन्स घेतले पाहिजेत. सो त्याच्यामध्ये सगळीकडे असंच लिहिलं होतं की बेबीसाठी व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन सी ॲक्च्युली छान प्रकारे घेतलं पाहिजे, ते छान प्रकारे खाल्लं पाहिजे. सो व्हिटॅमिन सी जे काही घटक होते मी ते सर्व खाल्ले. सो मग मोस्ट ऑफ मी एकतरी संत्री किंवा एकतरी मोसंबी रोज खायची, मी जसं सांगायचं तसं. आणि कधीतरी मला वाटलंच की नको तर मग मी लिंबू सरबत किंवा लिंबूचं काही पदार्थ खायची. आणि कधी किवी, किवी तर मला खूप आवडते म्हणून मी किवी पण खायची. मला मोस्ट ऑफ ना आंबट पदार्थ वगैरे खूप आवडतात, मग मी ते स्वतःही खूप छान प्रकारे उत्तम प्रकारे मला आवडायचे म्हणून मी खाल्ले ते. सो तुम्हीही तसंच तुमच्या प्रेग्नन्सी जर्नीमध्ये नक्की करा, सो जेणेकरून तुम्हालाही तुमच्या बेबीची स्किन छान होईल. कलर तर मी नाही सांगू शकत एक्झॅक्टली का, कशा कशामुळे काय, बट स्किन मात्र खूप छान प्रकारे होईल आणि तुमच्या बेबीच्या ग्रोथसाठी व्हिटॅमिन सी खूप छान प्रकारे वर्क करतो.
सो चला, मी तुम्हाला आता माझं सोनोग्राफीचं सांगते. सो मी तुम्हाला जसं मी सांगितलं आणि त्या टायमाला माझं वेट होतं फिफ्टी फाय के जी आणि आता ओव्हरऑल माझं डिलेवरीचं वेट झालं होतं seventy two K G. So मी खूप गेन केलं होतं, म्हणजे प्रचंड गेन केलं होतं. माझं फिफ्टी के जी वेट होतं प्रेग्नन्सीच्या टायमाला. आणि जवळजवळ मी बघा तुम्हीच, मी जवळजवळ एक वीस बावीस किलो वेट गेन केलेलं, खूप खूप वेट गेन केलेलं. अजून पण वेट गेले की थोडंसं तर कमी झालं आहे, बट खूप वेट गेन केलेलं भयंकर. आणि मी खूप खूप खाल्लं, खूप खाल्लं, खूप खाल्लं. तुम्हीही नक्की खा, खूप उत्तम प्रकार. काय होत नाही हो, काय होणार आहे, फार फार तर जाड होईल, अजून काय होणार आहे, होऊन जाऊ द्या, काही होत नसतं. जाड झाल्यानंतर परत वेट कमी करता येतं, तेव्हाच तेव्हा बघू. पण आपलं प्रेग्नन्सी जर्नी खूप छान प्रकारे मस्तपैकी एन्जॉय करायची, खायचं प्यायचं उत्तम प्रकारे, कारण मग पुढचं पुढे. सो मग चला, मी तुम्हाला जसं बोलली होती की माझ्या बेबीचा फोटो कसा असतो, सोनोग्राफी, तर ती तर काही ब्लॅक अँड व्हाईटच असते. सो अशा प्रकारे हे बघा, तुम्हाला इथं दिसतंय की नाही? येस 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 दिसतंय. एक मिनटं, मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते जेणेकरून तुम्हाला छान आयडिया येईल. सो हा ओव्हरऑल असा रिपोर्ट असतो. तुम्हाला याच्यामध्ये कळतं की काय आहे, कसं आहे, कॉर्ड वगैरे कळते, हे कसं कळतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ह्या तीन महिन्यामध्ये बेबी ॲक्च्युली खूप छोटा असतो, बट हे सोनोग्राफी ना झूम केलेले असतात. सो अशी ओव्हरऑल तुमची सोनोग्राफी असते. हो, चला आता मी तुम्हाला सोनोग्राफी तर दाखवली, मी तुम्हाला दाखवलं की पोझिशन कशी होती, काय होती, हार्टबीट कशी होती, काय होती. सो या सर्व गोष्टी मी केलेल्या आहेत आणि हे सर्व नॉर्मल होतं. आणि ह्या थर्ड महिन्याची सोनोग्राफी वगैरे ह्या सगळ्या नॉर्मल होत्या. सो ते सोबतच मी छान म्हणजे उत्तम छान वाटलं. या सगळ्या सोनोग्राफी वगैरे होतात, सगळ्या प्रे आपल्या प्रकारे आपल्या बेबीची ग्रोथ वगैरे कळते. सो अशा प्रकारे सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या. ओके, सो चला तर मग आता आता झालेलं आहे नेक्स्ट. आता पुढची गोष्ट अशी की मी नवी मुंबईमध्ये राहते आणि सोनोग्राफी मी रिमशा म्हणून एक डायग्नॉसिस आहे घनसोलीमध्ये, ॲक्च्युली नियर सिडको कॉम्प्लेक्स किंवा नियर आपल्याला बोलता येईल सिम्प्लेक्स. ओके, सो तिथे ना खूप छान प्रकारे खूप मस्त ते जे डॉक्टर आहेत म्हणा किंवा तो जो स्टाफ आहे खूप छान प्रकारे रिस्पॉन्स करतो, खूप छान उत्तम खूप छान डायग्नोसिस आहे आणि खूप समजून घेतात. सो जसं की मी तुम्हाला बोलले की माझी सोनोग्राफी झाल्यावर मी डॉक्टरांना विचारते की माझं अपेंडिक्स ऑपरेशन झालं, मग त्याचा काही प्रॉब्लेम तर नाही होणार ना, किंवा ती जखम पूर्ण झाली नव्हती, मग ते पोट फुगून फुगत जाणार म्हणजे नंतर आपल्या बेबीची ग्रोथ जसं आपलं पोट पुढे पुढे होत जाणार, मग तेव्हा तर काही स्किनमध्ये प्रॉब्लेम होणार नाही ना. तर डॉक्टर बोलले नाही, आतमधून पूर्णपणे कव्हर झालेलं आहे, ही आहे वरची स्किन. आणि तुम्ही एक हां अजून एक तुमच्याशी मला शेअर करायचं होतं की आपण बोलतो की आपल्याला हा आजार आहे किंवा हा प्रॉब्लेम आहे, हे प्रॉब्लेम आहे, मग प्रेग्नन्सीमध्ये कसं होणार. सो अजून एक गोष्ट सांगते, आपल्या बेबीच्या ग्रोथ जशी होते ना, आपल्या बेबी जेव्हा आपल्या पोटात राहतं जशी बेबीची ग्रोथ होते त्यानुसार बेबीमध्ये ना असं काही घटक असतात म्हणा किंवा काय असतं, ते डॉक्टर असं बोलले होते की तुम्ही बिलकुल घाबरू नका, बेबीची जशी ग्रोथ होते तसं बेबीमध्ये ना असं एक काहीतरी देवाने दिलेली ताकद आहे की ती आपल्या आईचा कुठला आजार असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तीही तिच्यासोबतच बरं करतं.
सो तुम्हालाही घाबरू नका, तुमचाही जे काही थोडा स्किनचा प्रॉब्लेम आहे तो बघा, तुमचा लवकरात लवकर रिकवर होईल. कारण एक बेबीच्या ग्रोथसोबतच एका आईची पण बॉडी स्टेबल व्हायला लागते, स्टेबल होते. सो तुम्हालाही कुठला काही त्रास असेल तो होऊन जाईल सॉल्व. आणि लिटरली लिटरली ॲक्च्युली खरं गोष्ट आहे ती माझी पूर्णपणे पूर्णपणे पॅक पण नव्हतं झालं, ते जवळजवळ एक दोन महिन्यामध्ये ना पूर्ण पॅक होऊन ती जखम पूर्णपणे नॉर्मल झाली. तसंच आहे माझं, म्हणजे हे सांगायचं हे कारण आहे की तुम्हालाही कुठलं काय प्रॉब्लेम्स असतील किंवा काय असेल तर प्रेग्नन्सीमध्ये आपलं बेबी आपल्याला हील करतं आणि ॲक्च्युलीमध्ये आपलं बेबी आपल्याला खूप सपोर्ट करतं सगळ्या जर्नीमध्ये आणि तिची सा बाळाचं साथ असते ना एका आईसाठी खूप छान मोटिवेशन असतं. सो आपण आपल्या बेबीची काळजी घेणं आणि स्वतःची काळजी घेणे सर्वात मोठी गोष्ट आहे, इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि मुळात आपण दुसऱ्यांनी आपली काळजी का घ्यावी, आपण आपण समर्थ आहात आपली काळजी घ्यायसाठी. आणि मुळात आपली आईसोबत असते, सासूसोबत असते, नवऱ्यासोबत असतो, आपले भावंडसोबत असतात, सर्वजण सोबत असतात. बट सगळ्या गोष्टीची मॅनेज करायला ती ती आईलाच करावे लागतं. सो आपण आपली काळजी घ्यावी. आणि झाली ती गोष्ट फ्रूटची, व्हेजिटेबल्सची, तर तीन महिन्यामध्ये मग मला असं फारसं काही खाऊ वाटलं नाही. सो मग मी ते तुम्हाला रेग्युलर सांगितलं, नारळ पाणी घेत होती, काजू बदाम, हां एक अजून एक बदाम मी रात्रीचे भिजवून ठेवायची, सकाळी खायची. सो मग ते एक केलेलं मी, रात्रीचे बदाम भिजवून ठेवायचे, सकाळी उठल्यावर ते बदाम खायची आणि चहा घ्यायची, कधी कधी दूध घ्यायची. सो ओव्हर तुम्हाला जसं वाटायचं मोस्ट ऑफ बोलतात की सकाळ सकाळ चहा नाही घ्यावा. सो मग मी काय करायची, काजू बदाम घ्यायची, दूध घ्यायची एक ग्लास, एक ग्लास दूध प्यायची आणि त्याच्यानंतर मग मी चहा घ्यायची, कारण मला चहा आवडतो, कधी एक थोडासा आवडतोच. सो मग मी काय करायची, आधी दूध घ्यायची आणि मग चहा घ्यायची, कारण because पहिल्या बेबीला उठल्या उठल्या पहिल्या बेबीला चहा नाही गेला पाहिजे बेबीसाठी, म्हणून मग मी आधी दूध घ्यायची मग चहा घ्यायची. सो अशा प्रकारे मग मी ऑफिसला टिफिन वगैरे घेऊन जायची. कधी काय वाटलंच खायची तर खायची, पण मोस्ट ऑफ मला तिसऱ्या महिन्यात काय खायची झाली नाही. सगळ्यात छान मला उत्तम प्रकारे चौथ्या महिन्यापासून जरा जरा मला खाऊ वाटलं आणि मी खाल्लं, म्हणजे आवडीने काही गोष्टी खाल्ल्या, मला आवडायला लागलं. मग मला क्रेविंग व्हायच्या की मला आज आंबट खाऊ वाटतंय, की मला आज तिखट खाऊ वाटतंय, मला आज गोड खाऊ वाटतंय, मला आज पेस्ट्री खाऊ वाटते. सो मला जे खाऊ वाटलं मी ते बिनधास्त खाल्लेलं आहे. आणि मी म्हणजे असं नाही मला वाटलं ना खावं असं तर मग मी आज खाणार म्हणजे खाणारच, फिक्स ठेवलं होतं. का आपण स्वतःचे क्रेविंग्स का हे करायचे, आपलं बेबी आपल्याला काहीतरी मागत आहे की मलाही खायची इच्छा आहे आणि मग का असं क्रेविंगला आपण, हे बघा मी पण तुम्हाला तेच सांगते की तुम्हीही तुमच्या क्रेविंग्सला पूर्णपणे सॅटिस्फाय करा. खाऊ वाटलं बिनधास्त खा. हां ते काय हे पपई वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत हे नंतर खायचे. थर्ड ट्रायमेस्टरला ना आपण एक एक बाईट खाऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही होत खायचं तेव्हा. पण सध्या तरी ह्या ज्या न्यूट्रिशन्सच्या गोष्टी आहेत ज्याला आपल्याला न्यूट्रिशन भेटेल त्या नक्कीच गोष्टी केल्या पाहिजेत. सो त्या गोष्टी नक्कीच करा. फ्रूट्स खा, प्लस व्हेजिटेबल्स खा. व्हेजिटेबल्स जर तुम्हाला भाजी आवडत नसेल तर पराठा करून खा, जे भजे करून खा, तुम्हाला जे वाटेल ते बिनधास्त खा. सो खाण्याची गोष्ट झाली, सोनोग्राफी झाली, एक्सपिरियन्स काय होते आणि थर्ड महिन्यामध्ये माझ्या उलट्या वगैरे व्हायचं, मी तुम्हाला जसं बोलली ऑटोमधून यायचं आणि ते गोळ्या वगैरे खात जायची मी यायची. सो मग अशा प्रकारे थर्ड मंथ गेला. मोस्ट ऑफ फर्स्ट ट्रायमेस्टर काही काहींचा काही त्रास न होता जातो आणि काही काहींचा फर्स्ट ट्रायमेस्टर सगळा काही त्रास होऊन जातो.
सो मला थोडाफार त्रास झालाच. काही खूप त्रास होतो, पाणी वगैरे पिता येत नाही, सलाईनवरच त्यांचं थर्ड महिन्याचं बा तीन महिना म्हणजे तीन चार महिन्यापर्यंत सलाईनवरच असतात ते, कारण त्यांना पाणी पण पचत नाही. सो प्रकार असतात काही काहींचे, काही काहींना पचतं, काही काहींना काहीच त्रास होत नाही, काही काहींना थोडाफार त्रास होतो. सो अशा प्रकारे सर्वांची प्रेग्नन्सी जर्नी वेगवेगळी असते, सगळ्यांचे क्रेविंगसुद्धा वेगवेगळे असतात, सगळ्यांच्या गोष्टी वेगळ्या वेगळ्या असतात. आपण म्हणतो ना आपले काही काही बोलतात, अरे तिला तर हे खाऊ वाटत होतं, तुला का वाटत नाही हे खाऊ, असं नाही. काही काहींचे वेगवेगळे क्रेविंग्स असतात, काही काहींना वाटतं खावं, काही काहींना वाटत नाही खावं. सो अशा प्रकारे सगळ्या गोष्टी असतात. मला जे खाऊ वाटलं ते मी खाल्लं आणि तुम्हालाही कुठली गोष्टी क्रेविंग्स होत असेल तर तुम्ही नक्की खा आणि स्वतःची काळजी घ्या. आणि फोर्थ मंथ म्हणजे सेकंड ट्रायमस्टरच्या काही आठवणी आहेत का, काय आहेत का, तेही तुम्हाला मी नक्की सांगेल. आणि थर्ड मंथमध्ये ना एक I think so third मंथमध्ये काहीतरी सेलिब्रेशन होतं, तेव्हा ना मी असे मस्तपैकी साडी बिडी मध्ये मी साडी वगैरे घालून गेलेली ऑफिसमध्ये.
घालून गेलेली.
तोही फोटो आणि एक व्हिडिओ इथे मेन्शन करेल. खूप छान प्रकारे साडीच होती, माझ्या दादाने मला दिवाळीला दिलेली, मग माझं काही घालणंच झालं नव्हतं. सो मी त्या दिवशी ना ती साडी घातलेली आणि खूप छान वाटत होतं. मी थोडेसे ना पोटबीट धरून फोटो काढले होते, त्या माझ्या आठवणी आहेत, त्याही मी फोटो इथे फोटो आणि व्हिडिओ इथे मेन्शन करते. मला म्हणजे आवडतं, मला साडी नेसणं खूप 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 सुंदर वाटतं, साडी नेसायला आवडतं. आणि मराठी किंवा कुठल्याही म्हणजे कुठली कुठलेही कोणीही लेडी असेल किंवा कोणीही मुलगी असेल, तिला साडी नेसायला खूप आवडते.
मराठी.
ज्या हा साडी म्हणजे हा जीवापाड जीवा म्हणजे आवडता विषय म्हणजे साडी आहे आणि साडीमध्ये प्रत्येक स्त्री सुंदरच दिसते. सो मग मी तेव्हा साडी नेसली होती थर्ड मंथमध्ये आणि मग छान वाटलं थर्ड मंथ एक ते नऊ महिन्यापर्यंत ना असे सगळे फोटोशूट म्हणजे सिम्पल नॉर्मल आपल्या फोटोमध्ये कॅमेरामध्ये फोटोज काढेल, मेमरीज कॅप्चर करेल की तेव्हा कसं होतं काय होतं. सो मग अशा प्रकारे माझी जर्नी छान झाली. आणि फर्स्ट ट्रायमॅस्टर छान असा पटपट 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 गेला. थोडंफार उलटी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, थोडासा त्रास वगैरे व्हायचा, मळमळ वगैरे व्हायची, डोकं वगैरे दुखायचं. बट थर्ड ट्रायमॅस्टर गेला पटापट, काही प्रॉब्लेम नाही. आणि बट सेकंड ट्रायमॅस्टर उत्तम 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 होता. मला खूप हॅपी हॅपी वाटत होतं सेकंड ट्रायमॅस्टरमध्ये, खूप छान वाटत होतं, क्रेविंग्स होत होत्या, मस्त वाटत होतं आणि आपली वेट गेन होतं, थोडं थोडंसं पोट दिसायला लागतं, आपले बेबी मुवमेंट व्हायला थोडंफार वाटतं. सो मग ह्या गोष्टी मी सगळ्या तुम्हाला सेकंड ट्रायमॅस्टरमध्ये नक्की रिव्हील करेल आणि नक्की सांगेल की सेकंड ट्रायमॅस्टर माझा कसा गेला. सो फोर्थ फिफ्थ सिक्स माझे मंथ कसे गेले, काय गेले, त्या काय मेमरीज होत्या आणि फिफ्थ मंथमध्ये माझ्या बेबीनी फेस कसं असं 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 कसं केलं तेही मी तुम्हाला नक्की रिव्हील करेल. कसं झालं काय झालं ते ॲक्च्युली मी कलर सोनोग्राफी केलेली, कलर सोनोग्राफीचे पण तुम्हाला फोटो शेअर करेल आणि व्हिडिओ शेअर करेल. ते कसे होते, त्या मेमरीज काय होत्या, कशा होत्या, तेव्हा मला काय काय खाऊ वाटलं. कारण फर्स्ट ट्रायमॅस्टर तर काही काय खा फारसा नाही गेला, बट सेकंड ट्रायमॅस्टर उत्तम खूप छान गेला. सो ते मी काय काय केलं, कसं कसं खाल्लं हे नक्की तुम्हाला रिव्हील करेल नेक्स्ट व्लॉगमध्ये. सो व्हिडिओ नक्की माझ्या टेन्थ चॅलेंजपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही तुमच्या प्रेग्नन्सी जर्नी खूप छान वाटेल, खूप मस्त वाटेल. आणि माझ्यासोबतही तुम्ही तुमच्या प्रेग्नन्सी जर्नी मेमरीज आठवा आणि जर कोणी प्रेग्नंट असेल तर नक्की हे फॉलो करा, नक्कीच तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळेल. भले ती नॉर्मल डिलिव्हरी असो किंवा सोनो सिझरिंग डिलिव्हरी असो, बट तुम्हाला तुमच्या मेमरीज आणि तुम्हाला तुमच्या सर्व गोष्टी खूप छान प्रकारे आठवतील. नक्कीच माझ्यासोबत अजून पुढे व्लॉग कंटिन्यू करेलच मी, नक्की माझ्यासोबत राहा, माझा व्हिडिओज बघा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्हाला कुठले क्वेश्चन्स असेल, तुम्हाला काही वाटत असेल तर मला नक्की कमेंट करा. आणि अजून काही नवीन नवीन व्हिडिओज घेऊन यायचा प्रयत्न करेल. चॅनलला खूप भरभरून सपोर्ट द्या, खूप छान प्रकारे सपोर्ट द्या. आणि हां, अजून एक, तुम्हाला जर कुठल्याही काही सोशल मीडिया रिलेटेड किंवा काही कुठल्याही गोष्टी रिलेटेड काही क्वेश्चन्स असतील, काही प्रॉब्लेम्स असतील, जसं मी लास्ट व्हिडिओमध्ये टाकले लिंक्डइनची व्हिडिओज व्हेरिफिकेशनचं, तर तुम्हालाही कुठल्या व्हेरिफिकेशनमध्ये प्रॉब्लेम्स येत असेल किंवा काही प्रॉब्लेम्स असेल, व्हेरिफिकेशन होत नसेल किंवा लिंक्डइनचा काही इश्यू असेल तर मला नक्की कमेंट करा, मी नक्की तुम्हाला त्याचं सोल्युशन देईल. आणि जर मला काही प्रश्न असेल तर नक्की विचारा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. चलो बाय, टेक केअर, बाय.